एक ब्रेकिंग बातमी समोर येते. मनसेकडून ठाकरे गटाला युतीचा प्रस्ताव देण्यात आलाय. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग बातमी तुम्ही आपला आवाजवर पाहताय. राज्याच्या राजकारणात सध्या वेगाने घडामोडी घडतायत आणि ह्यातच आता मनसेकडून ठाकरे गटाला युतीचा प्रस्ताव देण्यात आलाय अशी माहिती सूत्रांकडून कळत आहे. सध्याच्या राजकारणाची परिस्थिती पाहता दोन्ही ठाकरे बंधूंनी सोबत यावे अशी देखील सोशल मीडियावर जोरदार चर्चा सुरू आहे. एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडल्यानंतर त्यांनी भाजपसोबत हात मिळवणी केली. तसेच उद्धव ठाकरे एकटे पडले असून राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे यांची साथ द्यावी अशी इच्छा दोन्ही ठाकरे बंधूंच्या कार्यकर्त्यांनी अनेकदा व्यक्त केली आहे. तसेच अजित पवार यांनी देखील भाजपसोबत हातमिळवणी केल्यानंतर आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार का अशा चर्चांना उधाण आले होते. काही दिवसांपूर्वीच मनसेच्या बैठकीत देखील राज ठाकरे यांच्यासमोर मनसे सैनिकांकडून आपण उद्धव ठाकरे यांच्यासोबत जावे अशी मागणी करण्यात आली होती. याआधी देखील अनेकदा मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी दोन्ही ठाकरे बंधूंना एकत्र आणण्याचे अनेकदा प्रयत्न केले होते. त्यातच आता अशी बातमी समोर येते की मनसेने ठाकरे गटाला युतीचा प्रस्ताव पाठवलाय. आता उद्धव ठाकरे काय निर्णय घेतात याकडे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.